मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी हिवाळी अधिवेशनामध्ये मोठी घोषणा केलेली आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर 20,000 रुपये बोनस मिळणार असल्याची मोठी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर यासाठी कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, त्याचबरोबर किती तारखेपासून हे बोनस शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नोंदणीकृत शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी 20,000 रुपये बोनस आम्ही टाकणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये केलेली आहे. तर या योजनेच्या कोणती योजना असणार आहे त्यामध्ये बघायचं झालं तर नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास प्रति हेक्टरी 20,000 रुपये आम्ही अनुदान दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बोनस म्हणून अनुदान देणार आहोत, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. ज्याच्यामध्ये जवळपास बघायचं झालं तर खरीप हंगाम 2024-25 अंतर्गत किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनासाठी जवळपास प्रति हेक्टर 20,000 रुपये अनुदान आम्ही त्यांच्या खात्यावर वितरित करणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. ज्याच्या अंतर्गत जवळपास हे अनुदान म्हणजे प्रोत्साहनपर बोनस असणार आहे. अनुदान तर असणार आहे, तर याला प्रोत्साहनपर बोनस अनुदान असं नाव देण्यात आलेलं आहे. तर जवळपास या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी जसं 20,000 रुपये बोनस देण्यात आलेलं होतं, त्याचप्रमाणे याही वर्षी शेतकऱ्यांच्या खात्यावर 20,000 रुपये धान उत्पादन करण्यासाठी तुम्हाला धान उत्पादन जे शेतकरी करत असतात त्या शेतकऱ्यांना एक प्रोत्साहनपर अनुदान बोनस म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी 20,000 रुपये म्हणजे 2.5 हेक्टरच्या मर्यादेत तुम्हाला 2.5 एकरच्या मर्यादेत तुम्हाला 20,000 रुपये बोनस मिळणार आहे. मित्रांनो, अतिशय आनंदाची घोषणा आहे. तर ही घोषणा केल्याच्या नंतर शेतकऱ्यांसाठी 1 तारखेपासून 1 जानेवारीपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे बोनस वितरित करण्यात येणार असल्याचं देखील देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे. तर धान उत्पादन शेतकऱ्यांना.